सर्वांनाच माहीत आहे की आदमापूरची बाळूमामाची अमावस्या यात्रा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी जाण्यासाठी दोन महत्त्वाचे मार्ग म्हणजे निपाणी ते आदमापूर, मुरगुड, निडोरी या मार्गे आणि दुसरा जो मार्ग आहे तो कागल निडोरी. या दोन्ही मार्गावरती सिद्धनेर्ली आणि निडोरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. तेव्हा भाविकांनी या ठिकाणी येताना पाण्याचा अंदाज घेऊन किंवा पाणी कुठलं आहे याची माहिती घेऊन या ठिकाणी प्रवास करावा अशी विनंती आम्ही के के न्यूजच्या माध्यमातून करत आहोत. कारण की बघायला गेलं तर कर्नाटक असेल किंवा महाराष्ट्राच्या विविध कोपऱ्या कानाकोपऱ्यातून या दोन मार्गेत मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी आदमापूरच्या बाळूमामाच्या दर्शनासाठी दर अमावस्येला गर्दी करत असतात. मात्र मोठा मुसळधार पाऊस असेल किंवा धरणं भरलेली आहेत आणि धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग यामुळे या दोन्ही महत्त्वाच्या मार्गांवरती मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे पोलीस प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासनाने त्या ठिकाणी रस्ते बंद केलेले आहेत, पाणी वाहतं आहे. त्यामुळे या ठिकाणी भाविकांनी येताना या ठिकाणची पूर्ण माहिती घेऊनच या ठिकाणी इथून प्रवास करावा. जर भाविकांना या या ठिकाणी मान्य जर असेल तर दुसरा मार्ग म्हणजे मुरगुड, चिमगाव, गंगापूर, कूर, मुदालटिकटा हा मार्ग सध्या निपाणीकडून येणाऱ्या भाविकांसाठी खुला असून दुसरा मार्ग बघायला गेलं तर कागल निपाणी हायवे आणि निपाणी हायवेमधून परत मुरगुड, चिमगाव, कूर, मुदालटिकटा हाच मार्ग या ठिकाणी आता सध्या तरी या ठिकाणी चालू आहे. पावसाचा जोर वाढला आणि पाणी जर वाढलं तर ह्या दोन्ही मार्गावर आपल्याला वाहतूक प्रवास करता येणार नाही. त्यामुळे भाविकांनी याची पूर्ण माहिती घेऊनच या ठिकाणी येणे करावे. धन्यवाद.